आपण बँकेमध्ये फिक्स डिपॉझिट ठेवलं तर सगळ्यात जास्त व्याज कुठे मिळेल आणि त्याचे फायदे कुठे असतील आणि तोटे काय होणार आहेत? कारण का फायद्यांपेक्षा तोटा पहिला महत्वाचा असतो, कारण प्रश्न पैशांचा, आपण आयुष्यभर साठवलेली रक्कम असते. तर सरकारी बँकांमध्ये जर फिक्स डिपॉझिट पाहिला गेला तर ते 5 to 7% म्हणजे 5 ते 7%, 7 हे खूप जास्ती झालं आणि 5 हे खूप कमी झालं, 6, 6.5च्या आसपास आहे. कुठे 0.25 किंवा 0.5 म्हणजे अर्ध्या टक्क्याच्या आसपास कुणाला जास्ती मिळतात? सिनियर सिटीजन, जे बाबा वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी येतात. मग येतात प्रायव्हेट बँक. प्रायव्हेट बँकांचे कुठं फक्त अर्धा टक्का लय ते लय जास्ती मिळतात कुठेतरी. म्हणजे ज्या मोठ्या प्रायव्हेट बँक आहेत त्यांचं कंपॅरिझन केलं सरकारी बँकांपर्यंत तर काय खूप मोठा फरक नाही पडणार आहे. त्याच्यानंतर येतात NBFC आणि कॉर्पोरेट FD. NBFC म्हणजे काय, तुम्हाला बाबा नॉन बँकिंग जे असतात ना, म्हणजे बँक नाही आहे पण तुम्हाला लोन देतोय, फिक्स डिपॉझिट घेतोय. कॉर्पोरेट म्हणजे मोठमोठ्या कंपन्यांचे FD असतात, इथं तुम्हाला ना एखादा टक्का जास्त देतात, 8%च्या आसपास जाईल. पण मी सांगतो हा रिस्की डाव आहे, कारण 1%, अर्धा टक्का किंवा 1.5% जास्त मिळतोय म्हणून तुम्ही जाशीला पैसे थोडेसे एक्स्ट्रा वाढतात, पण ह्यांची रिस्क असते. जर का डिफॉल्ट केला, डिफॉल्ट म्हणजे काय, पैसे त्यांच्याकडे नसले परत द्यायला तर तुमचे सगळे पैसे बुडतात. बऱ्याच भारतात मोठमोठ्या कंपन्या गायब झाल्यात किंवा त्यांच्याकडे पैसेच नाहीत, बँकरप्ट झाल्या. त्यामुळे इथं एखादा टक्का जास्त मिळतोय म्हणून तुम्ही जर ठेवणार असाल तर विचार करा. काही लोक म्हणतात सर आम्हाला 9 टक्क्याच्या 10 टक्क्याच्या आसपास देतात, पतसंस्था आमच्या गावात आहेत. ह्या छोट्या मोठ्या पतसंस्था एखाद्या व्यक्तीकडून चालवलेल्या असतात. मी स्वतः एक 10-15 वर्षांपूर्वी जस्ट आम्ही कॉलेजमध्ये होतो तर आमच्या एरियामध्ये बऱ्याच पतसंस्था गायब झाल्या. म्हणजे त्या बुडल्या, लोकांनी कर्ज घेतलेले ते फेडले नाहीत आणि लोकांनी ज्या ठेवी ठेवलेल्या ना ते सगळं संपलं. त्यामुळे पतसंस्था तुम्ही एखाद्या माणसाकडे पाहून जर ठेवत असाल तर काहीतरी झालं किंवा तिथं घोळ झाले तर पैसे जातात. मग फिक्स डिपॉझिट ठेवायचं आहे तर मी सेफ म्हणेन ते ह्यावरच्या गव्हर्नमेंट बँक आणि प्रायव्हेट बँक, इथंही 100% सेफ आहेत का नाही. जर ह्याही बँका बुडल्या तर तुम्हाला 5 लाख रुपये सरकार फक्त गॅरंटी घेतं. म्हणजे तुम्ही समजा 50 लाख जर FD ठेवली असेल आणि बँकांमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आले ह्या, तरी पण तिथं फक्त 5 लाख मिळणार, 50 लाख मिळत नाहीत. सेफ असं नाही आहे, FD पण सेफ नसतात, हा पॉइंट आहे. हा, पण मोठ्या बँका प्रायव्हेट असू देत सरकारी असतात, सहसा बुडत नाहीत. तरी पण जी रिस्क असेल ती मी तुम्हाला सांगण्याचं काम केलं. तुम्हाला जे योग्य वाटत असेल इथं इन्व्हेस्ट करा, पण मी म्हणतो एफडीच करायचे तर या दोन कन्सिडर करा. ठीक आहे.